आवाज येईल मग बोलशील असा आवाज. फास्ट नको जाऊ, आलो आलो. मी माझ्या मैत्रिणींचं आता इंट्रोडक्शन करून देते. आम्ही कॉलेज फ्रेंड आहोत. ही माझी मैत्रीण समिता, ही माझी मैत्रीण आरती, ही सविता माझी मैत्रीण आणि ही सारिका आमच्या खांदेगावची नगरसेविका आहे. आणि ही माझी मैत्रीण बेस्ट फ्रेंड, अजून काय, सारिका, ही सविता, सॉरी, ही सुजाता आणि ही दीपमाला. दीपमाला माझी पहिल्यापासून बेस्ट फ्रेंड आहे. सगळ्याच बेस्ट फ्रेंड आहेत माझ्या. चला तर मग निघूया, चला. नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या अक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या कॉलेजच्या मैत्रिणींनी आम्ही get together करायचं ठरवलेलं आहे ना स्वरूपा? तर आम्ही चालत गेट टुगेदरला. आमची मैत्रीण दीपमालाचा फार्म हाऊस आहे मानघरला, वास्कर म्हणून. तर आम्ही चालत वास्कर फार्म हाऊसला. तर चला मग निघायचं ना गेट टुगेदरला आमच्या. चला, आमच्या मैत्रिणी वाट पाहतात, नेहमीप्रमाणे आम्हाला लेट झालेलं आहे. तर चला मग निघूया. चला चला चल चल, सामान घे, सामान घे. आम्ही चाललो खांद्यावर. तिथून सगळ्या मित्र मैत्रिणी मिळून आम्ही फार्म हाऊसला. तर आम्ही आता खांद्यावर पोचल्यात आणि इथून आम्ही निघणार आहोत दीपमालाच्या फार्म हाऊसला. सुजाताच्या घरी आम्ही पोहोचल्या, तर सुजाताचा भाऊ आम्हाला घेऊन येतोय. चला निघायचं ना? हा निघूया. चला पोरांनो, निघायचं ना? चला, एन्जॉय करायचं ना आपण, खूप जाऊन करूया. चला मग निघूया. चला आम्ही निघालो. तर कुठे पावसाला सुरुवात झाली.
चला चला, तुम्ही चला पुढं. चल चल मामाच्या पाठी चल. चला. सारिका कुठे आहे? थांब, सारिकाला येऊ दे. सगळ्या बेस्ट आहेत माझ्या. बघ, तू भेटले ना सगळ्यांना. चल चला चल. अगं गाडीत कसा बस बसा, भिजते मी. सारखं बस, पाऊस थांबणार थोडा आहे तुला. बसा. आम्ही तुमच्याकडचं घेतलं.
दापोली ना इकडं काहीतरी नाही, इकडं नाही.
हे पाठवलं का बघ लोकेशन.
ये बाबा.
सारिका, ते आता बोलत होता तो कोण?
नाही, माहिती नाही कोण. ती बोलते थांब.
कुठे बोल?
आता पाऊस भरल भरल.
कुठे बोल?
नाही, तो तिथं इथेच भरला ना. यो काय इथं आहे swimming pool.
मी ना बघितला. मोठा काय मोठा?
स्विमिंग पूल आहे.
हे पण खोल किती आहे बघा. भाऊ, thank you आम्हाला सोडल्याबद्दल.
Thank you.
चला. माझ्या मैत्रिणीचा फार्म हाऊस, वास्कर फार्म हाऊसला आलेलो आहोत आम्ही. चला तर आतमध्ये पाहूया कसा आहे तो. चल, पाऊस पडतोय पण मी जास्त पावसात नाही थांबत. हाय गाईज, ही माझी मैत्रीण सारिका, ही समिता, ही सुजाता, ही आरती, ही सारिका. दीपा कुठे गेली ग? दीपा, नाव माहित नाही ना मला. मनस्वीचं माहिती आहे मला नाव, तृषाचं पण माहिती आहे. तुझी दुसरी कुठे गेली?
काही म्हणजे खुश झाले एवढे, म्हणजे त्यांना पण बरं वाटलं मिस्टरांना. हाय.
शोप करता असं वाटतं ना.
अरे सारिका, त्यांना बोलू.
जसं काळजाचा ठोका एक, अशा माझ्या मैत्रिणी खोडकर आहेत. हा, आम्ही खूप मज्जा करणार आहोत, पण तेवढी मला दाखवता नाही ना. सध्या मी दीपमालाचं फार्म हाऊस तुम्हाला दाखवते. तर आपण आलेलो आहोत वास्कर फार्म हाऊसला, हे आपल्याला मी सांगितलेलंच आहे. चला वरती पाहूया आपण काय आहे ते. खूपच सुंदर आहे. वाव, वरती. होय, वरती बघाया काय आहे. होय, वरती बघाया. सारिका, सारिका, समिता, सुजाता, वरती बघाया. सोय आहे सोय. छोटी घे असतील बाई इथं कुठे शोध ना.
प्रॅक्टिस करायला लागते त्यासाठी.
आमची रील बनवायचे प्लॅन चालल्यात. हे रील बनवायची आहे ना, कोणती बनवायची?
आहे सगळे. हा ये दीपा, तू आरती पुढे. हा हा बस एक काढ काढ. माझा गाणी नको घेऊ, तो माझा नंतर घेऊ, बाजून घे.
कोण
तो मी नवीन काढलेला, तो नको घेऊ सध्या.
कुठे आहे सविता? सविता, सविता हाय. ही आमची मैत्रीण सविता. सविता माझ्याकडे लक्षच नाही जा. सविता हात मग.
हाय हाय कर. चालू आहे मग म्हणून.
हॅलो
ए, ते पातेल्यात फ्लाईट आणा, तो त्याचा हवा जाईल. ए आणू का तो?
स्वरूपा, तृषा, जिया बोलू का? त्यांची नावाला माहिती मला कोणाची. कृष्णाचा माहिती बघ.
माझी तर बोलू शकतो ना.
तुला हाक मारली मी नाही.
कोण येतात तर बरं.
होय, नाश्ता करून घ्या, पॅटीस वगैरे, केक आहेत.
नाही, मागच्या वर्षी
होय, नाश्ता करून घ्या.
आहे सगळ्या ठेवले. हा नंबर
आम्ही खूप एन्जॉय करत आहोत. हॅलो प्रिशा, तुझं नाव काय?
आद्या.
आद्या. स्वरूपा आपल्याला माहीतच आहे. पोरं तिकडे.
अरे पण आलाय खाना ना.
इकडे सगळे बेडरूम आहेत का ग?
आणि आपण कधीच बोलणार नाही. मी बोलतो हो तुला काय पोरगा त्याच्यामुळे विशेष
इकडे पण बाल्कनी वाटतं.
हो, इकडे पण बाल्कनी आहे.
वाव, मस्तच आहे बघ इकडं.
पूर्ण तिकडं.
हो, पडलीस ती. मस्त आहे ना ग क्लायमेट, एकदम भारी वाटतं.
5 महिने झाले द्यायला सुरुवात केली म्हणून तपास आत्ताच द्यायला सुरुवात. ती तिकडे पूर्ण दिसते ना.
तिकडं पण आहे का?
हा, जाऊ आपण नंतर तिकडे.
हा, तिकडं जाऊ बघायला. तिकडं पण आहे का?
लांबून घ्यायचं म्हणजे चेहरा मोठा मोठा.
तिकडून दिसल ना. डेव्हलप नाही झाली का दीपा? डेव्हलप नाही झाली वाटतं इकडं ना, शेत आहेत.
नाही, शेतीवाडी करतात ते.
हां, पण मस्त वाटतंय, एकदम भारी.
मला सिलेंडर लावता सिलेंडर मला आलाय. नाही लावायचं म्हणजे मी घेतो.
दीपा, दीपा, हाय हाय. सारिका, समिता, सुजाता, मी सगळ्यांची ओळख करून देते, सगळ्यांची ओळख करून देते बसा. हा, नाही घेते बरोबर मी. आम्ही आमची मैत्रीण दीपमाला वास्कर हिच्या फार्म हाऊसवर आलेलो आहोत get together करण्यासाठी आणि आम्ही खूप एन्जॉय करत आहोत. तर मी तुम्हाला माझ्या मैत्रिणींची ओळख करून देते. ही माझी मैत्रीण आरती. हाय आरती. ही माझी मैत्रीण सुजाता. हाय सुजाता. ही माझी मैत्रीण सविता. हाय सविता. ही माझी मैत्रीण सारिका. ही आमच्या खांद्या गावात नगरसेविका आहे. ही माझी मैत्रीण समिता. हाय समिता. ही माझी मैत्रीण दीपमाला वास्कर. हिच्याच फार्म हाऊसला आम्ही आलो. दीपा पुढे आहे ना थोडी. आणि ही माझी मैत्रीण सारिका, बेस्ट फ्रेंड. मी हिच्याबरोबर सगळं शेअर करत असते सुख दुःख माझे. म्हणजे सगळ्याच माझ्या बेस्ट फ्रेंड आहेत, पण सध्या मी <laughs> आणि ती कॉमेडी करत असते, पण ती समोर नाही येत. ठीक आहे, तर चला मग पाहूया आपण आमचं get together कसं आम्ही सेलिब्रेट करतोय ते. चला मग पाहूया. सेलिब्रेट म्हणजे एन्जॉय, एन्जॉय करतोय. चला चला निघूया.
चांगलं होतं प्रतिभा ताई.
अय, काय बोलतस समिता?
करते ये तुझ्या मला मात्र.
माझ्या भाकरींबद्दल काय बोलत?
पहिले प्लेट दे माझ्या पुढे.
नाही, मी तुझ्याबद्दल बोलते जरा दोन शब्द.
बोल.
ही माझी मैत्रीण, पण तू हे करायला पाहिजे ना असं कसं.
चांगलं आणि
या हिने भाकरी बनवलेल्या आहे, तरी 17 वर्षात बरीच प्रोग्रेस झालेली आहे हिच्या भाकरीमध्ये.
पहिले पहिले जळायच्या भरपूर.
पूर्वीपेक्षा म्हणजे खूपच छानच.
Thank you.
तिला छान Response मिळेल आता.
पहिल्यांदा पहिल्या खूप जळायच्या. नवरा खूप मारझोड करायचा.
हे पण आम्हाला चेंज करायचं आहे दीपा.
असू दे, थोडी पाहिजे म्हणजे आम्ही जास्त वाढतो.
आमची मैत्रीण रंजना आले.
ए, खालच्या तंगड्या घेऊ नको अर्ध्या बिर्ध्या.
ही आमची मैत्रीण रंजना. रंजना हाय.
हाय.
हाय. चला तर आता आम्ही हा फोटो काढ.
फोटो काढते. ए, ते फोटो काढायला.
काय बघ, आईचा प्रॉब्लेम उपयोग झाला.
हे यांना डान्स करू दे दोघींना.
चष्मा भेटलेली आहे आमची.
लाव लाव गॉगल लाव.
एक दूसरे से करते हैं प्यार हम.
तुम्ही
आवाज बसलाय. एक दूसरे के. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, जिथे जिथे गाणी चालू असतात तिथे तिथे मला कॉपीराईट लागतं, म्हणून मी माझा आवाज व्हॉइस रेकॉर्डिंग करून टाकते. तर आता बोलायचं झालं तर मी ह्याच व्हिडिओवर बोलते, कारण ही व्हिडिओ बनवत असताना प्रिशाने आणि आद्याने आमच्यावर खूप मेहनत घेतली, कारण आम्ही आधीच खूप मस्ती करत होतो आणि त्यांना पुन्हा पुन्हा तीच तीच स्टेप आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करायला सांगत होतो, त्यामुळे त्या पण कन्फ्यूज झालेल्या. आणि नंतर मी जेव्हा ही व्हिडिओ बनवली तेव्हा मी रिहर्सल म्हणून बनवत होतो आणि सगळ्यांची फायनल म्हणून सगळ्या बनवत होत्या. तर मी लास्टला काहीतरी बोललो, त्यामुळं ही पण व्हिडिओ आमची खराब झाली. मग आम्ही दुसरी व्हिडिओ बनवली, आता ती तुम्ही पहा. ही आम्ही दुसरी फायनल व्हिडिओ बनवली, पण फायनलपेक्षा आमची रिहर्सल व्हिडिओच मस्त झालेली, कारण या फायनल व्हिडिओमध्ये मी खूप स्टेप चुकत होती. आणि हो, मी आमच्या मैत्रिणींची ओळख पण दोन दोन वेळा करून दिलेली आहे, कारण पहिली ओळख केली तेव्हा मी सुजाताचं नाव घ्यायचं तर मी चुकून सविताचं नाव घेतलं, म्हणून मी दुसरी व्हिडिओ बनवलेली आहे ओळखची. पण दोन्ही पण व्हिडिओ मस्त झालेल्या, म्हणून मी दोन्ही टाकल्या. ते लागल कोणाच्या उभं काढ ना, खुर्ची काढ ना इकडनं.
ए थांब एक मिनिट, एक मिनिट.
आता आम्ही घरी जायला निघालोत. स्मिताचं आणि सारिकाचं बर्थडे सेलिब्रेट करतोय आम्ही ॲडव्हान्समध्ये, आणि आता आम्ही लगेच घरी जायला निघणार आहोत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Samita and Sarika, happy birthday to you. Bar bar दिल ये गाए, आमचं
Happy birthday Sarika.
होय, मला विसरल्या सगळी.
Happy birthday Suvarna.
माझा बर्थडे नाही, माझा बर्थडे टाइम आहे. मला भरवाला केक.
दरवाजा मारला ना.
कोणी खाल्लंच नाही म्हणून.
ए, मला पण भरवा. बलम बलम सांगते.
तिला भरव.
मिस्टरांना दे.
हे प्लेट आणलं तर त्याच्यात
Thank you बोलायचं जवळ आलं नसते.
त्याच्यात मिस्टरांना तिकडे
आमच्या.
चॉकलेट भरव. पोरांना दे फक्त खायला.
कुकू घे ना.
दे, बस झाला बाबा.
चला चला, निघूया, उशीर झालाय. चला. अशा प्रकारे आम्ही कॉलेज गेट टुगेदरला खूप मजा केलेली आहे, खूप एन्जॉय केलेला आहे आणि खूपच मजा आली ना सगळ्यांना. आणि सगळ्यांना भेटून आम्हाला खूपच बरं वाटलं. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye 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 bye. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला हा व्लॉग माझा कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. Bye bye. हे या सगळ्याही बाय बाय करा. Bye bye.